लय चाली म्हणू नका. ह्यातली जर एखादी उठली तर तुम्हाला कळन महाराज. फक्त यातली उठावी. ही जेवढ्या दणक्यात चालू चालू केल्या त्यांनी, हिला वाटून आंबाबाई चालू झाली. पांडुरंग पावला तर मला काही प्रॉब्लेम नाही, पण माय पावता कामा नये. लय माय बेकार. माझं असं म्हणणं नाही माई की अंगात येत नाही. बाया येतो. नाही नाही येऊ दे, नाही नाही येऊच दे. मला फक्त एवढंच म्हणायचंय बाया, अंगात आल्यावर फक्त नवऱ्यावरच कसं जोर असतो. देवीला बाकीचे पण भक्त दिसले पाहिजे ना. देवी निस्ती नवऱ्याकडे पळती, झाडाला लय त्रास आहे, झाडाला लय. अगं खोडाला बी आहेच की, निसत्या झाडालाच कसा कळला त्यालाच कळला महाराज. अरे येड्यावानी करू नका परमार्थ. अरे देवाला अंगात आणायची गरज नाही, तो तिथेच आहे. बाया तर लय येड्या महाराज, इतक्या येडपट बाया, कुणाच्याही पाया पडत्या आणि कुणालाही महाराज म्हणी त्या. निसता त्यांना कपाळाला गंधन भगवा दिसावा, पडलीच पाया. अगं आधी बघ तरी. लय बेकार महाराज. तुम्हाला सांगते माय, किती उपास तापास करा आणि किती नवस सायास करा, योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. माऊली सोप्या भाषेत सांगताय, किती कृष्णाला पानात ठेवा, तुम्हालाच थंडी वाजून येईन पण देवाला काही व्हायचं नाही. तुम्हाला साधा परमार्थ सांगताय. आपल्या घरातली संतती चांगली जन्माला यावी, घरातली संस्कृती टिकावी, आपल्यामुळे घरामध्ये शांतता राहावी, हा सगळ्यात मोठा परमार्थ आहे तुमच्यासाठी माय, आणि तो परमार्थ करायला तुम्ही शिका. महाराज पोरगी आहे ना पोरगी, मुलगी कमी नाही, थाटातच जगायचं. जिजाऊची लेक आहे आपण. आपण कोणाकडे बघायचं नाही, ज्यांना आपल्याकडे बघन त्याला सोडायचं नाही. काय हिंमत आहे कुठल्या पोराची वाईट नजरेनं बघायची. फक्त आपल्याला हे जमलं नाही. आम्हाला आमच्या कर्तृत्वापेक्षा आमच्या स्वरूपाकडे जास्त लक्ष द्यायची वेळ आली. थोडं लागलं तर लागू द्या माय, पण तुमची मुलगी म्हणून सांगते, बाईच्या चेहऱ्यावर पडलेला डाग झाकून नेता येतो ग, पण बाईच्या चारित्र्यावर पडलेला डाग जिंदगीत कोणी झाकू शकत नाही. म्हणून जपायचे तर चारित्र्य जपा, चेहरा नाही जपला तरी हरकत नाही. पोरगी कर्तृत्ववान बनवा, मुलं सामर्थ्यवान बनवा. नाही आमची पोरं आहेत, गुणवान आहेत, फक्त कसं चुकतं यांचं, हे मावळे आहेत, अर्थात आहेत. परवा दिवशी मी एक पोरगा बघितला, KTM गाडी, हातभर झेंडा, मुठभर दांडा, मिशीला आकडा, कपाला चंद्रकोर, पोटी शिवराय, पाटी शिवराय. म्हणलं काय मावळा आहे. जशी त्याची गाडी पुढे गेली माझं इम्प्रेशनच डाऊन झालं. त्यानं गाडीच्या नंबर प्लेटवर लिहिलं होतं, थोडी रिस्क आहे पण तूच फिक्स आहे. म्हणलं आग लागो तुझ्या गाडीला. इथं चुकलं महाराज, सगळं केलं आणि इथं चुकलं. माणसं दिखावा फार करतात. एका माणसानं करोड रुपयाचा बंगला बांधला, लोकांच्या डोळ्यात बंगला म्हणून बंगल्यावर नाव टाकलं, मातृ पितृ छाया. त्याच्या घरी मी गेले, ह्याची मातृवाट्यावर पितृवाट्यावर आणि छाया खाटावर.
लिहिण्याला अर्थ आहे. एकानं टेम्पोवर नाव लिहिलं आईचा आशीर्वाद, त्याच्या खालीच लिहिलं भाड्याने मिळेल. काय ह्याच्या आईचा आशीर्वाद.
आईचा आशीर्वाद,
लोक हे काय बसले तर कोणतरी घ्यावा, किंमत नाही राहिली. आज इथं जी पोरं आहेत ना, ही पैसा कमवणार, त्यात वाद नाही, करोडो रुपयाचे बंगले बांधणार, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवतील का नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पण आज जी इथं पोरं आहेत ना, ही बंगले बांधतील नाही बांधतील, पण जिथं असतील तिथं यांचे मायबाप असतील याची खात्री मी तुम्हाला देते, तेवढी ताकद आहे. आणि पोरगा इथं असला ना, आता ज्यांच्या ज्यांची पोरं इथं आहेत ती बाई शेजारणीला पटकन सांगते, अय टाळ घेऊन उभा आहे का ती माझे, म्हणते का नाही? आणि तेच जर वरातीत खाली मुंडकं वर पाय करून उतानं पडला असन, ती म्हणचाल का जे उतानं नाचतंय ती माझे. असल्या उताण्याला कुणीच आपलं म्हणीत म्हणून लेकरं इथंच असावी. तरुण भाग्यवंत,
तरुण भाग्यवंत नाटे हरी कीर्तन, तरुण भाग्यवंत नाटे हरी कीर्तन, भाग्यवंत हरी हरी कीर्तन, हरी हरी कीर्तन, तरुण भाग्यवंत हरी हरी कीर्तन, हरी हरी कीर्तन, नटे हरी हरी कीर्तन, तरुण भाग्यवंत हरी हरी कीर्तन, तरुण भाग्यवंत हरी हरी कीर्तन.
इथंच नटून दिसतो महाराज आणि इथंच असावा. आणि एकदा इथं आला ना, मग काय विषय व्हायला लागतो दादा. भगवंत विषय होणं म्हणजे काय सांगायचं तुम्हाला. मातीत उडवतायत, मडकी घुडवतायत आमचे गोरबा काका भगवंतच्या नामचिंतनामध्ये दंग आहेत. बायको पाणी आणायला गेली आहे, बायकोने सांगितलंय 7-8 महिन्याचं लेकरू आहे, रांगतंय, बाप आहेत, लक्ष द्या. पण ज्याचा पांडुरंग हा बाप मनावर विराजमान झालाय, ज्यानं माय आणि बाप त्याला समजलाय, त्याला स्वतः बापा याची कुठं जाणीव आहे. बायको काय म्हणली आहे लक्षात नाही, काय बोलली आहे लक्षात नाही. बायको पाण्याला निघून गेली आहे, गोरबा काका मातीत उडवतायत, भजन करतायत, भजनामध्ये दंग आहेत महाराज. लेकरू हळूहळू काकांकडे येत आहे, लक्ष नाही आहे, कारण मन पूर्णपणे भजनात गुंतलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय हरी हो.
टाळी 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 टाळी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय हरी हो.
विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल. भजनामध्ये असणारे गुरुबा काका देहभान हरवून भगवंत नामचिंतनामध्ये नाचताय.
नाही देह सुधी मुलं तुडविले, नाही देह सुधी मुलं तुडविले,
देह सुधी मुलं तुडविले.
चिकली मिळाले रक्त मास रक्त मास रक्त मास, चिकली मिळाले रक्त मास रक्त मास रक्त मास, नाही देह सुधी मुलं तुडविले, नाही नाही देह सुधी मुलं तुडविले.
नाही देह शुद्धी मुलं तुडविले. अवस्था काय सांगताय? साक्षात पांडुरंग झालेले गोरबा काका. लेकरू कधी चिखलामध्ये आलाय, रांगत रांगत कधी चिखलामध्ये मिसळलाय. अरे भगवंताच्या नामात कधी लेकराच्याच नरड्यावर पाय दिला हे बापाला समजलं नाही. माय येते, लेकरू अंगणात आहे नाही, गोठ्यात आहे नाही, घरात आहे नाही, दारात आहे, कुठं आहे माझं बाळ? अहो काहीतरी विचारतीये, कुठं आहे बाळ? भान नाही. अहो विचारतीये बाळ कुठं आहे? एक शब्दही उच्चारत नाहीयेत. खाली पाहावं, रक्ताच्या चिळकांड्या उडालेल्या बाळाच्या. ज्या आईनं स्वतःचं रक्ताचं दूध करून ज्या लेकराला पाजलं, त्याच लेकराचं रक्त जर डोळ्याने पाहिलं तर काय वाटलं असेल त्या बाईला. आईने टाहो फोडला. लाज वाटते का जीवाला? बाप आहे का भित्ताड आहे? अरे पांडुरंगाच्या नामात स्वतःचं बाळ तुडवलं, एवढंही भान या माणसाला नसावं. त्या काळ्या विट्यामुळे माझ्या संसाराचं वाटोळं झालं. अरे माझी कूस सुद्धा उजाडली गेली रे, तरीही लक्ष नाही. बघा या माणसाकडे. रागा रागात गोरबा काकाच्या अंगावर त्यांची बायको जातीये, हाताला धरतीये, झटका देतीये. किती त्या काळ्या विठ्याचं नाव घ्याल, माझ्या नामात भंग का केलास? म्हणून गोरबा काका हात उगारतायत. बायको सांगतीये, मारायचं तर सोडा, स्पर्श जरी गेला ना तुम्हाला तुमच्या विठ्ठलाची आण. भक्त ऐसे भक्त आहेत ते, का भगवंताची शपथ मोडावी? लेकरू मेलं हे दुःख तर बाजूलाच, आता नवरा स्पर्शही करायला तयार नाही, संसारही उजाडला हाताने. बायको बापाकडे जातीये, विनंती माझी बाबा, माझी धाकटी बहीण गोरबा काकाला बायको म्हणून करून द्या, संसार तरी पुढे चलेल, वंश तरी वाढेल. संती आणि रामी अशा गोरबा काकांच्या दोन बायका. देवही किती परीक्षा बघतो बघा ना. गोरबा काकाचं लग्न झालं थाटामाटात, वरात निघाली, वरात निघाली, सासऱ्याला काळजी. सासरा म्हणला, जावई बापू पहिली दिली दुसरी बी दिली, फक्त माझी विनंती आहे पहिली सांभाळली तशीच दुसरी सांभाळा. बरं एवढं म्हणून मी बाबा गप बसला नाही. बाबा म्हणला, पहिली तर दुसरीत जर भेदभाव केला जावाई बापू तुम्हाला तुमच्या विठ्ठलाची आण आहे. घेतली का? कशाला दुसरी केली?
दोनही बायकाला गोरोबा काका स्पर्श करत नाही आहेत. दिवसेंदिवस दिवसेंदिवस काळा आडत जात चाललेत. एके दिवशी असेच काका झोपलेले असावे, दोन्ही बायका दोन्हीकडे. पांडुरंग स्वप्नात यावे, विश्वाला हात करतायत. भगवंताचे हात पाहून काकांनी हे दोन हात पसरवावे. लांब असलेल्या बायका, हाताच्या अंतरावर असणाऱ्या बायका, दोन्ही हातांचा स्पर्श दोन बायकाला व्हावा. पटकन जाग यावी. काय झालं? अरे या हाताने माझ्या पांडुरंगाची आण मोडली, काय करायचं? या देहाला शरीरावर राहण्याचा अधिकार नाहीये, हाताला देहावर राहण्याचा अधिकार नाहीये, काय करायचं? अरे विळा घेतलाय, झाडाला बांधलाय, मनगटापासून दोन्ही हात विळावर मारले आहेत आणि गोरोबा काकांचे दोन्ही हात मनगटापासून बाजूला झालेत. जे देही मग भगवंताने काय करावं? शांत बसावं. आता विषय ज्याचा नारायण झालाय, भगवंताची करणी बघा. गोरोबा काकाची अडलेली कामं करायला साक्षात पंढरीचा पांडुरंग मदतीस यावा. कोण आहेस तू? पंढरीचा विठू आहे मी. करतोस काय? मातीत उडवतो, मडकी घडवतो. कुठे काम असेल तर सांगा. अरे त्या गोरबाचे हात गेलेत म्हणे, त्यांचं काम तू कर, जमेल? जमवतो ना. साक्षात पांडुरंगाने भक्ताच्या घरी कामास यावं. अशी मडकी घडवावी, अशी मडकी घडवावी जी दगडावर फुटली तरी नाही फुटावी. भगवंताने घडवलेली मडकी आहे, फुटतील तरी कशी? महाराज असंच इथून बाजारात जावं, मडकं घ्यावं, दगडावर मारून दाखवावं, फुटलं तर पैसे माघारी. फुटत दगडावर मारलं तरी फुटत नाही, नाही फुटत. कोणी बनवलंय? विश्वाच्या विश्वोत्पत्त्यानं बनवलंय. फुटेल कसं? ज्याने ब्रह्माला बनवलंय त्याने मडकं बनवलंय, फुटेल का? नाही फुटणार. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे. कीर्तन नामदेवरायांचं आहे. नामदेवरायांच्या कीर्तनात गोरोबा काका भजन करतायत, पुढे बसले आहेत, नामघोष चालू आहे महाराज. विठोबा रखुमा
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
टाळी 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 टाळी
जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई.
फक्त टाळ टाळ वाजवा, टाळ दादा, टाळ वाजवा, टाळ वाजवा, जोरात वाजवा. माझ्या पाकिटात पैसे देते पण वाजवा राव. जोरात वाजवा, पटकन वाजवा, वाजवा. वा, पकवाज. वा, टाळ्या. वा, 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 वा. टाळ. पकवाज. दांगड दिंगाबाज. दोनदा टाळ्या, दोनदा पकवाज, दोनदा टाळ्या. विठोबा
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
पंढरीनाथ भगवान.
सद्गुरु स्वामी महाराज राम हरी बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खपा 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 रखुमा.
नामदेवरायांच्या भगवंताचा नामघोष चालू आहे. नामघोष करता करता गोरबा काकांनी आपल्या हाताला पात नसावे तरी सुद्धा टाळ्या वाजवाव्या. न हात असणाऱ्या गोरबा काकांना नामदेवरायांच्या कीर्तनात हात यावे. जे लेकरू पायाखाली तुडवलंय ते लेकरू रांगत रांगत पुढून यावं. निर्वाणी गोविंद असे काहीच साकडे, पण हे सगळं करत असताना सगळ्यात मोठा नियम आहे, तुका म्हणे सत्य
तुका.